नमस्कार, मी संतोष पाठारे. मला आशा आहे की माझे या अगोदरचे दोन व्हिडिओ आपण पाहिले असतीलच आणि नसतील तर माझी आपणास विनंती आहे की आपण ते अवश्य पहा. मी त्या व्हिडिओमध्ये देवाचा जन्म व देव म्हणजे काय याबाबत माझे विचार आपणासमोर मांडले आहेत. आज या व्हिडिओमार्फत सोयर व सुतक या विषयावर माझे विचार आपणासमोर मांडत आहे. सोयर. आपल्या हिंदू घरांमध्ये एखादे मूल जन्माला आले की हिंदू धर्मातील धर्मग्रंथानुसार काही परंपरा प्रथा आहेत व त्यानुसार त्यांच्या घरच्या मंडळींनी जे नियम पाळणे आवश्यक आहे त्याला सोयर असे म्हटले जाते व ते नियम पुढीलप्रमाणे. त्या घरातील कोणीही व्यक्तीने 12 दिवस बाहेर जाऊ नये. त्या घराबाहेरील व्यक्तीने घरात येऊ नये. पाचव्या किंवा सहाव्या दिवशी घराची स्वच्छता करून घ्यावी. देवाजवळ दिवा किंवा अगरबत्ती लावू नये. त्या घरांमध्ये काही दिवस पूजा करू नये. कुटुंबातील सदस्यांनी कोणत्याही धार्मिक स्थळाला भेट देऊ नये. त्या घरातील सदस्य कोणत्याही नातेवाईकांना भेट देऊ शकत नाहीत. आपल्या धर्मग्रंथातील पुराणात सांगितल्याप्रमाणे परंपरेनुसार हे नियम पाळण्याचे कारण असे सांगितले जाते की त्या लहान मुलामध्ये ऊर्जादेह तयार होत असतो. त्याचप्रमाणे नामकरण विधीबाबत असे सांगितले आहे की शिव म्हणजे मुलगा आणि मुलगी म्हणजे शक्ती. जर मुलगा असेल तर समदिवशी आणि मुलगी असेल तर विषम दिवशी. पहिला शून्य येतो म्हणून मुलगा असेल तर 12व्या दिवशी आणि मुलगी असेल तर 13व्या दिवशी त्या लहान मुलाचा नामकरण विधी करण्यात यावा. हजारो वर्षांपासून अशा प्रकारे या परंपरा पाळल्या जात आहेत, कारण 19व्या शतकापर्यंत विज्ञानाने एवढी प्रगती केली नव्हती. त्या काळी स्त्रियांची प्रसूती घरामध्येच होत होती. पण आता विज्ञानाने नवीन नवीन तंत्रज्ञान विकसित केल्यावर वैद्यकीय विभागामध्येही बरीच सुधारणा झाली आहे. स्त्रियांची प्रसूती आता इस्पितळात होऊ लागली आहे. आता या नियमांकडे आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितले तर आपल्या लक्षात येईल की यातील काही नियमांना काही अंशी वैज्ञानिक आधार आहे, जो त्या काळी परिस्थितीनुरूप योग्यही आहे. जसे स्त्रियांची प्रसूती ही घरामध्येच होत असल्यामुळे बाळाला व बाळंतिणीला जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून त्या घराची स्वच्छता करून घेणे, घराबाहेरून येणाऱ्या व्यक्तीकडून जंतुसंसर्ग होऊ नये म्हणून घराबाहेर पडू नये वगैरे. परंतु ते नियम त्या काळी बरोबर होते. आजच्या विज्ञान युगात बाळाचा जन्म इस्पितळात होऊ लागल्यावर हे नियम पाळणे जरुरीचे नाही. मूल जन्माला आल्याबरोबरच हालचाल करण्यास सुरुवात करते, म्हणजेच त्या बाळामध्ये ऊर्जा ही जन्मजातच असते. जुन्या परंपरेनुसार त्या लहान मुलांमध्ये ऊर्जादेह तयार होत असतो हे साफ चुकीचे आहे.
धर्मग्रंथाप्रमाणे एखादे बाळ जन्माला येते तेव्हा घरामध्ये अशुद्धी प्रवेश करतात आणि लोकांच्या घरामध्ये देवाचे देवारे आल्याने कोणताही विटाळ होऊ नये म्हणून देवाची पूजा करू नये असा नियम आहे. माणसांच्या घरामध्ये देवारे कसे आले ते मी देव म्हणजे काय या व्हिडिओमध्ये सांगितले आहे. तो व्हिडिओ आपण पाहिला नसेल तर नक्की बघा. त्यामुळे घरामध्ये जन्मणाऱ्या मुलाचा देवाशी काहीही संबंध नसल्यामुळे या नियमाला काही अर्थ उरत नाही. हे कारण म्हणजे केवळ देवाची दहशत व श्रद्धा लोकांमध्ये वाढावी व त्या अदृश्य शक्तीला देव म्हणून लोकांची मान्यता मिळावी एवढीच होती. नामकरण विधीबाबत माझे मत असे आहे की आपल्या रूढी परंपरेनुसार स्त्रीला कमी महत्त्व दिले गेले आहे आणि म्हणूनच मुलाला प्रथम स्थानी ठेवून 12व्या दिवशी म्हणजेच समदिवशी व मुलीला दुय्यम स्थानी ठेवून 13व्या दिवशी म्हणजेच विषम दिवशी नामकरण करण्याचा नियम आहे, ज्याला कोणताही वैज्ञानिक आधार नाही. 19व्या शतकातही आपण पाहिले की ब्राह्मणेतर बहुजन वर्गाला तसेच सर्व जातीतील स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी तो अधिकार आपणास मिळवून दिला आहे आणि म्हणूनच स्त्रिया या विविध क्षेत्रात प्रगती करताना दिसत आहे. जर का स्त्रीला कमी लेखणाऱ्या रूढीला आपण चिकटून बसलो असतो तर आज जो मान स्त्रीला मिळत आहे तो मिळाला नसता, हे आपण ध्यानात ठेवले पाहिजे. सुतक. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्याच्या क्षणापासून आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार जे नियम त्या घरात पाळले जातात त्याला सुतक असे म्हटले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघितले तर ज्या घरामधील व्यक्तीचे निधन होते त्या व्यक्तीचा मृतदेह हळूहळू सडण्यास सुरुवात होते आणि त्यामुळे त्या घरामध्ये मृतदेह आणल्यावर घरातील वातावरणात अनेक प्रकारचे सूक्ष्म किटाणू पसरू लागतात आणि त्याचमुळे मृतदेह स्मशानात नेऊन त्यास जाळले जाते. स्मशानातील वातावरणातही अशा किटाणूंची संख्या कितीतरी पटीने वाढलेली असते व या किटाणूंचा संसर्ग होऊन त्याचे आपल्या शरीरावर घातक परिणाम होऊ नये म्हणून स्नान करून स्वच्छ होणे हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून आवश्यक आहे. परंतु धर्मग्रंथानुसार सुतकातील जे नियम सांगितले आहेत, जसे की व्यक्तीचे निधन झालेल्या घरातील कोणत्याही स्त्री व पुरुषाने तिलक किंवा टिकली लावू नये, घरामध्ये 10 दिवस काळा चहा सोडून काहीही बनवू नये, घरात अन्न शिजवताना त्यात फोडणी घालू नये, सुतकामध्ये केस कापू नये, सुतकात घरातील कोणत्याही सदस्याने बाहेर पडू नये, नित्याची नोकरी कामधंद्यात जावे, मात्र ज्याने अग्नी दिला आहे त्याने 10 दिवस घराबाहेर जाऊ नये, सुतकामध्ये पलंग गादीवर झोपू नये. दहाव्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींनी टक्कल करावे.
10व्या व 11व्या दिवशी घरातील सर्वांनी डोक्यावरून आंघोळ करावी. सुतकातील सर्व कपडे धुवावीत आणि घरात गोमूत्र शिंपडावे. स्त्रियांनीही 10व्या किंवा 13व्या नंतर टिकली किंवा गंध लावावे. या सर्व नियमांना कोणताही वैज्ञानिक आधार नाही. गरुड पुराणात असे सांगितले आहे की जी व्यक्ती निधन पावते त्याच्या मृतात्म्याभोवती नकारात्मक ऊर्जा निर्माण झालेली असते. निधनामुळे वातावरणातील सकारात्मकता, चैतन्य लोप पावलेलं असतं. पुराणानुसार मृत व्यक्ती या भौतिक जगाची आसक्ती सोडू शकत नाही आणि त्याला आपल्या कुटुंबासोबत राहायचे आहे असे मानले जाते व मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या उद्धारासाठी काही नियम बनवले गेले. परंतु या नियमांना कोणताही वैज्ञानिक आधार नाही, कारण हे सर्व नियम देव व मृत व्यक्तीच्या आत्म्याशी संबंधित आहेत. जसे की सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगल कार्य करू नये अथवा कुठल्याही मंगल कार्यात जाऊ नये, कुठल्याही देवळात जाऊ नये, मात्र देवतेचे बाहेरून दर्शन घ्यावे. आपला जो नित्यक्रम आहे तो करावा. उदाहरणार्थ हरिपाठ वाचन, गायत्री मंत्र सोडून इतर नाम जप, कीर्तन, प्रवचन करावे. 10व्या दिवशी दशक्रिया विधी करावा, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे निधन झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे मानले जाते. 10वे झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी 13वा विधी करावा. 13व्या विधीला नातेवाईकांना बोलवून त्या दिवशी खांदेकऱ्यांना, नातेवाईकांना गोडाचे भोजन दिले जाते. संध्याकाळी अग्नी देणाऱ्याच्या डोक्यावर नवीन टोपी घातली जाते. खांद्यावर टॉवेल किंवा उपरणे घेऊन शंकराच्या मंदिरात जाऊन गाभाऱ्यात तुपाचे निरंजन ठेवले जाते. डोक्यावरील टोपी आणि उपरणे व तुपाचे निरंजन तिथेच ठेवले जाते व अशा प्रकारे त्या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील पुरुष सदस्यांना गंध लावून त्या परिवाराचे सुतक संपते. 14व्या दिवशी घरात निधनशांत व उदक शांत केले जाते आणि मगच घरातील देवपूजा सुरू केली जाते. अशा प्रकारे हे सूतक पाळले जाते आणि हे सूतक घरासोबत भावकी तसेच आडनाव बंधूंनाही असते. त्याचप्रमाणे मृत व्यक्तीच्या वस्तूबाबतीत आणि हे सूतक कोणी पाळू नये याबाबतीतही काही नियम आहेत. परंतु या सर्व नियमांकडे पाहिले की या नियमांच्या मागे देवाचे उदात्तीकरण व मृत व्यक्तीच्या आत्म्याची भीती लोकांमध्ये निर्माण व्हावी आणि त्या अनुषंगाने आपल्याला उदरनिर्वाहाचे स्रोत निर्माण व्हावे हाच उद्देश दिसून येतो. देव जर असता तर देवाने मृत व्यक्तीला जिवंतही केले असते ना. तसेच जर का गरुड पुराणातील नियम पाळून मृत आत्म्याची शांती केली जाऊ शकते तर असे कितीतरी लोकांचे बेवारस मृतदेह जे कोणताही विधी न करता स्मशानात जाळले जातात, मग त्यांचे आत्मे कुठे फिरत असतात हा एक प्रश्न आहे की नाही? आणि माणसाचा आत्मा जर अस्तित्वात असता तर देशासाठी आपले बलिदान देणाऱ्या सैनिकांचे कितीतरी आत्मे देशाच्या सीमेवर आपल्या देशासाठी मृत्यूनंतरही लढले असते ना.
आणि म्हणूनच ही आत्म्याची शांती वगैरे सर्व थोतांड आहे. मला असे वाटते की ज्या काळात स्वच्छतेची आणि जंतुसंसर्ग टाळण्याची साधने पुरेशा प्रमाणात उपलब्ध नव्हती, त्या काळात सोयर व सुतक या प्रथा अस्तित्वात आल्या असाव्यात. आज आपण वैज्ञानिक युगात राहत आहोत, शिक्षित झालो आहोत. या सृष्टीवर जीवन कसे निर्माण झाले ते आपल्याला माहीत आहे. आपण हे जाणतो की या सृष्टीचे अस्तित्व हे केवळ भौतिकशास्त्राच्या नियमांमुळे आहे. आताचे विज्ञान इतके प्रगत झाले आहे की निरनिराळे तंत्रज्ञान आपण आज वापरत आहोत. आपण आज मोबाईल वापरत असताना वायफाय हे तंत्रज्ञान वापरतो. हे वायफाय ही अदृश्य स्वरूपात असते, म्हणून त्याला आपण देव किंवा आत्मा म्हणत नाही. त्याचप्रमाणे एखाद्या अदृश्य गोष्टीची भीती बाळगून देव किंवा आत्मा मानणे हे चुकीचे आहे. पुराणातील नियमाप्रमाणे आजच्या वैज्ञानिक युगात आपण जर आचरण केले तर हजारो वर्षांपूर्वीच्या माणसांमध्ये व आपल्यामध्ये काय फरक राहिला? 19व्या शतकातील आपल्या थोर समाज सुधारकांनी हेच सांगण्याचा प्रयत्न केला आहे. श्री संत गाडगेबाबांनी जनजागृती करण्याच्या उद्देशाने दशक्रिया विधीला ठेवलेल्या पिंडातील अन्न खाऊन हे नियम थोतांड आहे हा संदेश लोकांपर्यंत पोचवला आहे. म्हणूनच मी या चॅनलवरून माझ्या दर्शकांना हेच सांगू इच्छितो की अशा सोयर व सुतकाचे नियम पाळून आपला वेळ, अन्न व पैसे वाया घालू नका. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.